नमस्कार. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांचं नऊ डिसेंबर रोजी अपहरण झालं होतं. अपहरणानंतर त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. पण ज्यावेळी देशमुख यांचं अपहरण झालं त्यावेळी त्यांच्या सुटकेसाठी शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी बीडचे तत्कालीन एस पी अविनाश बारगळ यांच्याशी संपर्क साधला होता. Santosh Deshmukh यांच्या अपहरणकर्त्यांच्या तावडीतून तात्काळ सुटका करावी यासाठी खासदार सोनवणे शर्थीचे प्रयत्न करत होते. मात्र एस पी बारगळ यांनी सोनवणे यांना कसलाही प्रतिसाद दिला नाही. या प्रकरणी खासदार बजरंग सोनवणे यांनी लोकसभा अध्यक्षांकडे बारगळ यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव दाखल केला होता. आता या प्रस्तावावर मोठा निर्णय झाला असून कारवाईचे आदेश देण्यात आले आहे. गृह मंत्रालयाच्या हक्कभंग आणि नैतिकता विभागाचे उपसचिव यांनी महाराष्ट्र शासनाचे मुख्य सचिव सुजाता सौनिक यांना अठरा डिसेंबरला पत्र पाठवून कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे तपासात कुचराई केल्याप्रकरणी एस पी बारगळ यांच्या अडचणी वाढल्या आहेत. या प्रकरणात बीडचे तत्कालीन एस पी अविनाश बारगळ दोषी आढळले तर त्यांना तुरुंगवास होऊ शकतो. खासदाराच्या विशेष अधिकाराचा भंग किंवा सदनाचा अवमान केल्याबद्दल दोषी आढळणाऱ्या व्यक्तीला तुरुंगवास, ताकीद देणे किंवा फटकारणे अशा प्रकारची शिक्षा होऊ शकते. याशिवाय हक्कभंग केल्यामुळे निलंबन किंवा हकालपट्टी अशा प्रकारची शिक्षाही होऊ शकते. राज्यात तापत असलेलं Santosh Deshmukh हत्या प्रकरण आणि कारवाईबाबत असलेला राजकीय दबाव पाहता तत्कालीन एस पी बारगळ यांना तुरुंगवास होऊ शकतो असं बोललं जात आहे. या प्रकरणानंतर खासदार सोनवणे यांनी बारा डिसेंबरला लोकसभेत बारगळ यांच्या विरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल केला. आता हक्कभंग आणि नैतिकता विभागाकडून कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत.